गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आवरलं बरं का बाहेरचं पण मस्तपैकी. माझं गुरांचा आवरलं, आमच्या आत्याची देवपूजा झाली. तुळशीला वात उदबत्ती लावली. इकडचा राडा काढायचा आहे, वाटाय झाडून काढायचा आहे. आमच्या आत्यांनी देव पुंजले. आज आहे हे गोकुळाष्टमी, सगळ्यांना माहीतच आहे. गोकुळाष्टमीचा उपास असतो. मस्तपैकी कृष्णाची हे कर करतात ना जन्माष्टमी. छान देवपूजा केलेली आहे मस्त. हो का, सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे. पोरं विहिरीत पावते ती. बाप्पू चालले तर रिसनिंग आणाय. आधी पोरांचं काय चाललंय बघूया, दाखवते तुम्हाला. सकाळी सकाळी काय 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 कुठं करलेलं असतं तर. रे रामकृष्ण हरे.
कुठं चाललाय बापू?
कुपाणा आणाय चाललोय. यायचं का तुला?
नको.
का? आता आंघोळीला हिरीत करतोय आंघोळ.
हम्म.
बर कर, आजारी पडतं बाळा. हम्म.
पडून दे.
पडू द्या, अरे दवाखान्याला खर्च होतो. हम्म? लय वाडूळ पाहू नको हो.
हम्म.
हम्म. चला येतो मी.
ती पण अजून लावायचे, कुठं लावायच्यात? आणि मी आम्ही कुठं लावले की तुम्हाला त्रास होतो. कुठं लावायचे ती? चिचाचं झाड आहे ती. कुत्री असे छान झोपल्यात, मस्त वातावरण झाले. ए लय वार विहिरीत पाहू नका बरं का, वर निघा. चला बा झालं आता. बापू गेलं रिसनिंग आणायला. माझं बाहेरचं काम आवरलंय सगळं. मी चालले आता कपडे धुवायला. लाईट आलेली दिसते, बल बंद करावं लागतं सगळं.
तेच बघलेत नाही ना मांडला.
मी भोगली सगळी साईडला मांडली, दुसऱ्याला मांडलाय.
मांजरांनी लगेच.
मांजराने पाडलं होतं टोपलं. हे बाहेर गेलो, बाहेरचं काम करस तर घरात काहीतरी मांजरं काढते ती दोन ते आता कुठं गायब झाली काय म्हणून गेली वाटतं.
आता गेली.
कणिक मळून ठेवली आणि इथं वांग चिरलं या.
माणसं नसली.
आता पोरांना शाळा या सोमवार, आज काय सुट्टी नाही पोरांना. मला वाटतं सुट्टी नाही त्यांना, गोकुळाष्टमीची सुट्टी नाही. थोडक्यात आपली दहीहंडी कृष्णा.
आज गोकुळ अष्टमी नाही का?
मग काय, आज सोमवार आणि गोकुळाष्टमी दोन्ही उपास संगतच आल्यात.
कृष्णाचा जन्म असन.
गोकुळाष्टमी कशाला म्हणतात?
जर मग
हा मग तीच की, मग मी तीच म्हणते की. आणि अजून चूल पेटवायची, हे सगळं साहित्य काढून ठेवलंय वांग्याचं, मोकळं वांग करायचंय मस्तपैकी. आणि घरच्याच वांग्याचं वांग आहे, काही इकात काय आणावं लागत नाही.
हम्म.
आणि चहा
तर आता दुसरं चालू होईल.
हम्म आणि चहा कसं थोडासा लय नाही पण थोडा दोन चार घोट तरी प्यायला पाहिजेच. कृष्ण श्रीकृष्ण जयंती आणि उद्या गोपाळकाला. आज श्रीकृष्ण जयंती आणि उद्या गोपाळकाला आहे.
हम्म.
दहीहंडीचा महोत्सव सुरू झाला छानपैकी.
हम्म.
दहीहंडीचा महोत्सव सुरू झाला म्हणतात.
होय, नाही आमची ती
हम्म पेटवायची ना, ते कागद लागतात आभरकचं कागद म्हणजे प्लॅस्टिकचं. चूल पेटवाय, चूल काय पेटत नाही. आता म्हणलं असत्या मी ती घेऊन आता मी करते चहा. बाकीचं सगळं केलं, बाहेरचं सगळं आवरलं. अजून आता वांग कराय घालायचं आणि कपड्या धुवायला जायचं. आता लाटल्या चपात्या, तर एवढं सगळं करून परत कपडे धुवायचे म्हणल्यावर त्रास होतो खूप, डोकं दुखतंय त्याच्यामुळं. आज व्हायची हेच झालेलं आहे. पोरं विहिरीतनं बाहेर निघली का नाही काय माहिती. पोरं एक विहिरीत उतारली म्हणजे लवकर बाहेर निघत नाहीत, लय त्रास देतात.
काय पवाय गेले ती आज.
आज हिरवर न भरली त्याच्यामुळं पोहाय गेली.
होय,
म्हणले असत्यान पोहवावं आज.
जाऊ दे पाहून दे त्यांना बी आलंय पाणी जवळ म्हणले आता.
नाही पोहायचं काय नाही, पण वाढू झालं पोहत्यात ना, त्याच्यामुळे म्हणलं दुसरं नाही काय. लय वाढू पोहल्यावर उगाच कशाला आजारी पडायचं लक्षण. आधीच एकतर वातावरण लय हे आहे, कवा ऊन कवा पाऊस कधी काय चाललंय, त्याच्यामुळं त्याच्यामुळं त्रास होतोय ना.
आजचा टाकलंय की, आजचा टाकलं की,
डोकंही दुखतं, सर्दी होती, थंडी ताप येतो पोरांना काय तवा.
हम्म. आजचा टाकलंय बाया, मग आता काय करायचंय?
हम्म बाजरी आता का रात्री बघायला गेलते, मी नव्हती गेली, म्हणलं होतं जाईन पण नाही, बघू आता जाईन परत ना. बाजरी थोडी पडली या, आता कसं व्हायचंय काय माहिती.
पडली आता काय नाही
पाणी साचलं ना रानात, काळं रान असल्यामुळे लय हे होतं. बघू.
नाही काय तसं व्हायचं बरं का, येईल तस आहे की पण.
काडपिटी आहे की ती पडायचं अंगावर भ्या वाटतं ते टाकलं म्हणजे. असं द्या सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ पुन्हा एकदा. आता चाललंय काम करतो, बघू परतच परत. पोरं मला विहिरीतनं बाहेर काढावं लागतं, नाही तर कवर बसतेली. त्यांचा शाळेचा टायमिंग होत आलाय. बाय सगळ्यांना.